दरवर्षीप्रमाणे याही वर्षी औसा तालुक्यातील नागरसोगा येथे सर्वधर्मीय समभाव जपत लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे चारवी जयंती मोठ्या थाटामाटात साजरी करण्यात आली. नागरसोगा येथील अण्णाभाऊ साठे जयंतीत लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचं पूजन करून सर्वधर्म समभाव जपत जयंतीत महिला व पुरुष सहभागी होत ढोल ताशांच्या गजरात व डीजेच्या तालावर तरुणाई थिरकत फटाके फोडून आनंदोत्सव जयंती साजरी करण्यात आली. यावेळी जयंती अध्यक्ष युवा नेतृत्व अजय चाबुस्कवार, सरपंच प्रतिनिधी भास्कर सूर्यवंशी, उपसरपंच बंडू मसलकर, भाजप अनुजमाती मोर्चा प्रदेश सचिव दीपक चाबुकस्वार, युवा नेते अमोल चाबुकस्वार, सागर अडसुळे, विक्रम चाबुकस्वार, संजय चाबुकस्वार, तेजस अडसुळे, निखिल अडसुळे, रामेश्वर चाबुकस्वार, अनिकेत चाबुकस्वार, किरण कांबळे, नितेश कांबळे, निशांत अडसुळे, शंकर अडसुळे, अजय सगट, दिलीप गायकवाड, अमय अडसुळे, सुजय अडसुळे, बळीराम अडसुळे, अनिकेत चाबुकस्वार, सोमनाथ चाबुकस्वार, अंशुल अडसुळेसह नागरसोगा ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. जीवन जाधव.